तर Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत नाशिकच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची देखील बैठक होणार आहे. मातोश्रीवरती या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली जाणार आहे. आगामी पालिका निवडणुकांबाबत चर्चेची शक्यता आहे. महापालिका निवडणुकीमध्ये एकला चलो रेसाठी शिवसैनिक आग्रही आहेत, तर विधानसभेतील अपयशामुळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे नाराज झालेले आहेत. आजच्या बैठकीमध्ये चर्चेची शक्यता वर्तवली जाते.
हे स्वबळावरती निवडणूक लढवाव्यात महापालिकेच्या, ही प्रत्येक शिवसैनिकाची अपेक्षा आहे. तसा नाशिकमध्ये कार्यालयामध्ये बैठक झाली तर प्रत्येकाने हाच सूर त्या ठिकाणी मांडलेला आहे की आदरणीय उद्धव साहेबांना आपण सांगावं की स्वबळावरती नाशिक महापालिकेची निवडणूक लढावी, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांमधून येत आहेत.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, अधिकचा तपशील. किरण, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
अनुषंगाने आजची बैठक ही
जी जी जी
आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आजची बैठक जान्हवी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मुंबईमध्ये Uddhav Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही संपूर्ण बैठक पार पडणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच Uddhav Thackeray नाशिकच्या सर्व शिवसैनिक असतील, पदाधिकारी असतील, स्थानिक या सगळ्या लोकांना मुंबईमध्ये बोलवलेलं आहे. आणि महा खरं तर विधानसभा निवडणुकीनंतर पक्षामध्ये एक मरगळ आलेली आहे, कारण विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात अपयश जे आहे ते Uddhav Thackeray गटाला नाशिकमध्ये मिळालेलं होतं आणि त्यानंतर पक्षामध्ये नैराश्य असेल, मरगळ असेल, अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते.
जी जी
आणि काही नेते जे आहेत, स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे ठाकरे गटातून इतर पक्षामध्ये प्रवेश करतायत, अशा पद्धतीच्या जी चर्चा ते गेल्या काही दिवसांपासून चालू आहेत आणि त्याच सगळ्या अनुषंगाने आज उद्धव ठाकरेंनी ही बैठक बोलवलेली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने असेल किंवा पक्षांतरच्या ज्या चर्चा आहेत त्या सगळ्या अनुषंगाने आजच्या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे.
जी जी
आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा जे स्थानिक शिवसैनिकांनी मांडलेला आहे, आगामी महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडी न करता शिवसेनेने स्वबळावर ही निवडणूक लढवावी अशा पद्धतीची भूमिका आहे आणि तीच भूमिका आज हे सगळे कार्यकर्ते Uddhav Thackeray यांच्या समोर मांडणार आहेत.
जी
त्यामुळे आजच्या बैठकीत काय निर्णय होतात किंवा Uddhav Thackeray या सगळ्या लोकांना काय आदेश देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी अगदीच. धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.